नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. पोलीस प्रशासनाच्या आवाहनाला व्यापाऱ्यांचा प्रतिसाद. देऊळघाट येथील बाजारपेठ वेळेस अगोदर बंद. सविस्तर वृत्त. बुलढाणा जिल्हा पोलीस मुख्यालयापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या देऊळघाट येथील आजूबाजूच्या 10 ते 12 खेड्यातील शेतकरी विविध साहित्य खरेदी करण्यासाठी तसेच कामासाठी म्हणजे किराणा, कापड, खाद्यपदार्थ इत्यादी वस्तू खरेदी करण्यासाठी रात्री 10 वाजेपर्यंत येणे जाणे सुरू असते. गावात सतत वर्दळ राहत होती. या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था लक्षात घेता बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री गजानन कांबळे यांचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे आदेशान्वये दिनांक 8/7/2025 रोजी देऊळघाट येथे API Shri Gokulsingh Rathod, जमादार श्री तायडे, श्री मगर या पोलीस कर्मचारी यांना देऊळघाट येथे पाठवून येथील व्यापाऱ्यांनी रात्री 10 वाजेपर्यंत आपली दुकाने बंद करण्याबाबतचे आवाहन केले असता गावातील बाजारपेठेस व इतर ठिकाणी असलेली व्यापारी दुकाने पोलीस प्रशासनाच्या आव्हानास प्रतिसाद देत त्यांनी आपली व्यापारी प्रतिष्ठाने 9:30 वाजता बंद करून गावात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता स्वेच्छेने निर्णय घेतला व पोलीस प्रशासनाच्या आव्हानास प्रतिसाद दिला.